जागतिक डिजिटल डेटॉक्स दिनानिमित्त नुकतेच पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते याप्रसंगी झेप फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर रेखा चौधरी ग्राफिटी फाउंडेशनच्या उषा काकडे अध्यक्ष स्वान फाउंडेशनचे शशिकांत कांबळे याचप्रमाणे प्रसाद भोपळे आदी मान्यवर उपस्थित होते डिजिटल डेटॉक्स दिनानिमित्त अधिक माहिती देताना डॉक्टर रेखा चौधरी म्हणाल्या आपल्यासाठी सदुपयोग करू शकतो याचा आम्ही नेहमी असतो आणि हा वन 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 चा फॉर्म्युला म्हणजे काय की सकाळी उठल्या उठल्या सगळ्यांनी घरातल्या सगळ्या मेंबर्सने एक तास मोबाईलला हात लावले रात्री झोपायच्या आधी एक तास मोबाईल ला हात लावायचा नाही जेवताना तुमचं सकाळचं जेवण असेल किंवा रात्रीचं जेवण असेल त्या पिरियडला देखील सगळ्यांनी मिळून एक तास मोबाईलला हात लावायचा नाही आणि आठवड्यातनं एक दिवस पूर्णतः एक दिवस सगळ्या कुटुंबाच्या सगळ्या मेंबर्सने एक दिवस मोबाईलला हात लावणार आहेत म्हणजे कम्प्लिटली डिजिटल फास्टिंग याच्याने होणार काय की जे तुमचे एक खूप म्हणजे शरीर आपलं जे आहे हे शरीर एवढं कंझ्युम करण्यासाठी नाही जेवढं आपण घेतो आहे आणि डिजिटल जगात तर एवढ्या इन्फॉर्मेशन आहेत की एक्सेस इन्फॉर्मेशन हे आपल्या मेंदूला फटेकणे सांगत असतं आपल्या शरीराला एक न कळत असे एक थकावा आणतो म्हणजे आपण थकलेलो असतो कशामुळे कामाने नाही तर कुठल्या तरी कुणाशी तरी जुडत असतो कंटिन्युअस कम्युनिकेशन चालू असतं आणि त्याच्याने बॉडी मेंटली जे स्ट्रेस येतं त्याचं पासून वाचण्यासाठी ह्या सगळ्या वा, गोष्टी आहेत घरातले जे कम्युनिकेशन संपलंय एकमेकांशी बोलणं जे संपलंय त्याच्यासाठी हा फॉर्म्युला खूप लागू पडला आणि कळत न कळत आजपर्यंत आम्हाला एट पॉईंट फाईव्ह मिलियन्स लोक आतापर्यंत ऑफलाईन जुळलेली आहेत आणि हे एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढत जात आहेत नंबर्स आमच्यासोबत तर आता मी हे डिजिटल फास्टिंग जो आहे हे अवेअरनेस जे सगळीकडे जास्त प्रमाणात ॲक्सेप्ट केलं गेलं कारण हा इझी वे सगळ्यांना वाटतोय आणि त्याच्याने त्यांच्यामध्ये फॅमिलीमध्ये बरेचसे बदल देखील आम्ही पाहिले तर ह्या ज्या ॲक्सेप्ट केलेलं हे फॉर्म्युला आहे याच्यासाठी देखील आम्ही सहा जानेवारीला आम्ही एक ॲप देखील लॉन्च करत आहोत याचा अर्थ काय झाला की आम्ही टेक्नॉलॉजीचा विरोधात नाही आम्ही फक्त विरोधात आहोत तो एक्सिव्ह जास्ती प्रमाणात वापरचा आम्ही विरोधात आहोत आणि म्हणून ही चळवळ भारतात आज ती जगभरात प्रसिद्ध झाली नमस्कार मी डॉक्टर चौधरी वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डे संस्थापिका आहे वर्ल्ड डिजिटल डिटॉक्स डे हा आम्ही दोन हजार सोळा मध्ये सुरू केला आणि त्यावेळेस वेळेचा आधी हे मिशन चालू करायला कारण आम्हाला काही दिसत होतं फ्युचरमध्ये काय होणार आहे ज्यावेळेस आम्ही ही मिशन चालू केली त्यावेळेस बऱ्याच वेळेस आम्हाला समाजाकडनं हस्यात पण असे काही आम्हाला प्रतिसाद मिळालेत की हे काय नवीन पॅड तुम्ही लावलेत पण आज सांगायला चांगल्या दृष्टिकोनातून अभिमानही वाटते पण एक सांगायला अभिमान वाटतो की आज सगळीकडे आम्हाला रेड कार्पेट टाकलं जातं की तुम्ही या आणि आमचा ह्या तरुण पोरांना किंवा आमच्या ह्या लहान मुलांना या डिजिटल जगलात अडकत असलेल्या मुला मुलींना तुम्ही बाहेर काढा थोडक्यात म्हणजे ऑफ मोबाईल आणि सोशल मीडिया याचा जो वापर आज जनसामान्यामध्ये होतोय आणि विशेषतः लहान मुलांमध्ये होतोय तर तो विचाराचा पलीकडे आहे आणि त्याचमुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत जे आम्ही दोन हजार सोळा पासून मी विज्युलाइज केले होते ते आज आपण आजूबाजू सगळीकडे बघतोय आणि आजही काही ठिकाणी बोललं जातं आहे काही ठिकाणी अजूनही या बाबतीतलं अवेअरनेस नाही उदाहरणार्थ म्हटलं तर छोट्या मुलांच्या बाबतीत पॅरेंटिंग ज्या आई वडिलांचं जे संगोपन आहे ते खूप मोठ्या प्रमाणात चुकतं आहे कारण बऱ्याच वेळेस जे लहान बालक आहेत या लहान बालकांना हातात मोबाईल दिला जातोय आणि कळत न कळत आम्ही प्रत्येक वेळेस त्यांना सांगतोय की कारण काय आहे तर मुलं जेवण करत नाहीत म्हणून आम्ही मोबाईल देतो किंवा आम्हाला वेळ कमी आहे म्हणून आम्ही मोबाईल देतो कारण तोपर्यंत मुलं बिझी असतील मोबाईलसोबत तर आम्ही काही काम करू शकू पण थोडक्यात म्हणजे आई वडिलांना आम्ही प्रत्येक वेळ म्हणतो की तुम्ही जेवण देत नसेल खात नसेल म्हणून मोबाईल जर देत असाल तर तर तुम्ही मुलांना स्वीट पाय पॉयजन खाऊ करतायत कारण काय आहे की हे डोकोमाईन जे आहे हे ॲडिक्शनचं एक दरवाजा तुम्ही मुलांसाठी ओपन करताय डिजिटल जंगल डिजिटल जंगलात तुम्ही असं जंगल तुम्ही त्या छोटस स्क्रीन आहे आणि त्या स्क्रीनचा दरवाजा तुम्ही ओपन करताय तुम्हाला जरी वाटत असलं की हे छोटी स्क्रीन आहे पण हे मुलांसाठी हे खूप मोठं जंगल आहे ज्याच्यामध्ये आज मुलं भरकटत चालली आहेत आणि त्यामुळे होणारे जे दुष्परिणाम आहेत ते खूप भयानक आहेत आम्ही वर्ल्ड डिजिटल इटॉलॉजीच्या माध्यमातून रिसर्च देखील पब्लिश केला आहे आणि ह्या रिसर्चमध्ये सगळा डाटा आम्ही पब्लिश केला आहे की किती प्रमाणात मुलांवर याचा अफेक्ट होतोय हा दिवस जेव्हा आम्ही साजरा करायला सुरुवात केला त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये आम्हाला इंटरनॅशनली बोलावण्यात आलं की तुम्ही हा दिवस फक्त भारतातच का सेलिब्रेट करतात आणि त्यानंतर हे तर प्रॉब्लेम सगळीकडे जगभरात आहेत तर आज आम्ही ऐंशीहून जास्त देशांमध्ये ह्या मिशनला नेलं आहे आणि सांगण्याचं तात्पर्य असं की आतापर्यंत गवर्नमेंटचा असं विशेष सपोर्ट नसताना ही अशी पहिली मिशन आहे की जी देशोदेशी आणि गावोगावी पोहोचली आणि आता तर अजून अभिमानाची गोष्ट आहे की प्रत्येक शाळांमध्ये देखील बरेचशे शाळा आमच्या सोबत जुळल्या आहेत शाळांमध्ये देखील हा दिवस साजरा केला जातो बरेचशे युनिव्हर्सिटीज आहेत त्यांनी देखील आमच्या सोबत एमओ साईप केलाय कारण हा विशेष ज्वलंत आहे प्रत्येकाला दिसतंय की तरुण पिढी ही भरकटत चालली